Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आदिवासी मुलींनी उच्च शिक्षणाची कास धरावी, मुलींचे शिक्षण हेच खरे प्रगतीचं लक्षण आहे, असं प्रतिपादन श्रीमंत आशिष राजे पवार यांनी अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सायकलीच्या वाटप प्रसंगी जिल्हा परिषद शाळा खोकरी इथं केले. यावेळी व्यासपीठावर सुरगाणा राजघराण्यातील वंशज श्रीमंत अतिशराजे पवार, बडोदा संस्थांच्या वंशज श्रीमंत अनुशी राजे पवार, कॅनरा रोबॅको म्युच्युअल फंड पुणे येथील संचालक सचिन मथुरे, सरपंच काशीनाथ गवळी, उपसरपंच तानाजी वाघमारे, ग्रामपंचायत सदस्या प्रमिला धूम, उलगुलान शिक्षक संस्थेचे राज्य अध्यक्ष पांडुरंग पवार, तालुका अध्यक्ष उत्तम वाघमारे, रतन चौधरी, कृष्णा देशमुख, मंगलदास गवळी, भास्कर बागुल, सचिन राऊत, संतोष देशमुख, शिक्षक तुकाराम भोये, हरिश्चंद्र गावित, संजय तुंगार, मनीषा जगताप, सेवानिवृत्त मुख्याध्यापक शंकर धूम, रमेश धूम, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश धूम आदी उपस्थित होते. यावेळी राजे पवार यांनी सांगितले की आदिवासी भागातील विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम व जिद्द अंगी बाळगून अभ्यास केल्यास यशाचा मार्ग निश्चितच सापडतो. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर लाजरे बुजरेपणा सोडून विद्यार्थ्यांनी संकटांना न घाबरता धैर्यानं तोंड दिलं पाहिजे. शालेय जीवनापासून संघर्ष करण्याची तयारी ठेवली तर अनेक अडचणींचा सामना करता येतो. आदिवासी भागातील विद्यार्थी काटक व चपळ असतात. त्यांच्या अंगी अनेक कौशल्य असतात. राष्ट्रीय पातळीवर कोणत्याही प्रकारच्या क्रीडा स्पर्धेत नैपुण्य मिळवतात. कॅनरा रोबॅको म्युच्युअल फंड पुणे यांच्या माध्यमातून सुरगाणासारख्या आदिवासी अतिदुर्गम भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत गेल्या 3 वर्षापासून दरवर्षी 50 शालेय विद्यार्थ्यांना कंपनीतर्फे सायकलचं वाटप करण्यात येत आहे. यापूर्वी जिल्हा परिषद आदर्श शाळा सूर्यगड, प्रतापगड, खोकरी या शाळेत सायकल वाटप करण्यात आले. खेड्यातून 4 ते 5 किलोमीटर पायपीट करून शाळेत यावं लागतं. मुलींना पायपीट करून यावं लागतं. सायकलिंगमुळे शाळेची उपस्थितीत वाढ होईल. यामुळे शारीरिक व्यायामाबरोबरच पर्यावरण संरक्षण, इंधन बचत, प्रदूषण नियंत्रण, जनजागृती असे अनेक समस्यांबाबतीत विद्यार्थ्यांना जाणीव होईल. आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये असलेलं कौशल्य, जिद्द, हुशारी, चपळता, काटकपणा, मेहनत करण्याची जिद्द ओळखून आदिवासी होतकरू गरीब विद्यार्थ्यांसाठी काहीतरी वेगळं या हेतूनं पुणे येथून सुरगाणासारख्या आदिवासी दुर्गम भागात सायकल वाटप करण्यात आलंय. यावेळी शिक्षक रतन चौधरी यांनी विद्यार्थ्यांना सुरगाणा संस्थांच्या गौरवशाली इतिहास उलगडून सांगितला. संस्थांचे राजे धैर्यशीलराव पवार हे निसर्गप्रेमी होते. सुरुवातीपासून निसर्गाचं जतन व संवर्धन करत होते. आजही राजवाडा, मोतीबाग इथं हजारो सागवान वृक्ष आहेत. बुबळी, लाडगावपासून ते सूर्यगड या गावापर्यंत रस्त्याच्या कडेला लावलेले वटवृक्ष हे आजही संस्थांची ओळख करून देतात.
मोतीबाग हा निसर्गाच्या हिरवाईनं नटलेला परिसर असून मोठमोठाले वृक्ष संस्थांच्या काळातील वृक्ष संवर्धन व संगोपनाची साथ देतात. यावेळी पालक, शिक्षक, नागरिक उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळा खोकरी इथं सायकली वाटप प्रसंगी सुरगाणा संस्थानचे वंशज श्रीमंत आतिशराजे पवार, अनुशी राजे, सचिन मथुरे, सरपंच काशीनाथ गवळी, उपसरपंच तानाजी वाघमारेसह शिक्षक वृंद सह नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.
माझे नाव रोशनी उत्तम धूम. मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरी. सायकल दिल्याबद्दल मला खूप आनंद होतोय. मी रोज आता शाळेत दररोज येईन. शाळेत मी 5 ते 7 किलोमीटर येत होती, पण आता सायकल दिली म्हणून मला खूप आनंद होतोय. आता सायकलचा रोज वापर करेन.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.